हे संपूर्ण प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरमधील शेकटा गावातलं. छत्रपती संभाजीनगर जालना नॅशनल हायवेवर अक्कलकुवा मदरसा आणि नूर हॉस्पिटल जवळ एक हिंदू शेतकरी मच्छिंद्रनाथ विश्वनाथ वाघ यांची साडेबारा एकर जमीन आहे. जिहाद्यांनी दोन हजार बावीस मध्ये सरकारच्या डोळ्यात माती फेकून खोटे कागदपत्र बनवले आणि खोटी रजिस्ट्री दाखल केली आणि हिंदू शेतकऱ्यांच्या जमिनीवर अनधिकृतपणे ताबा मिळवला. पीडित कुटुंबाने जिहाद्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पैसे देऊन आणलेल्या महिलांना पुढे करत पीडित हिंदू शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. या पीडित कुटुंबाने ही घटना घडत असताना एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना याची माहिती दिली होती, परंतु पोलिसांनी यावेळी फक्त बघ्याची भूमिका घेतली. युनुस मिर्च बेग, वरुण काझी, रज्जाक रोकाश बेग, खा पठाण, युसुफान पठाण, वाजिश पठाण, रफीकान जावेद पठाण, अरबाज पठान, समीरन, अनीस पठान, रेहाना बी गफ्फार पठान, मतीन रज्जाक मिर्जा, बेग अदान युसूफ या सर्व जिहाद्यांनी मिळून खोटे कागदपत्र बनवले आणि त्यानंतर या जमिनीवर ताबा सांगून land jihad केला. हिंदू शेतकरी कुटुंबाने या जमिनीची पंचेचाळीस वर्षापूर्वी खरेदी केली होती आणि या जमिनीची खरी रजिस्ट्री या कुटुंबाकडे अजूनही उपलब्ध आहेत. या सर्व जिहाद्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत आणि त्यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. या संपूर्ण घटनेसंदर्भात पीडित कुटुंबाने सतत संबंधित अधिकारी आणि पोलीस डिपार्टमेंटला निवेदन देऊन न्यायाची मागणी केली, परंतु पीडित कुटुंबाला कुठूनही न्याय मिळाला नाही. तेव्हा त्यांनी Sudarshan न्यूजकडे मदत मागितली आणि सर्व पुरावे Sudarshan न्यूजला देऊ केले.
पासून ती रजिस्ट्री तुमच्याकडे?
आ- आमच्याकडं एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून रजिस्ट्री आहे.
आणि ते मुसलमानांनी कधी घेतली?
त्यांना दोन हजार बावीसला घेतली आणि ती त्याची ही डुप्लिकेट रजिस्ट्री आहे आणि ती तो त्या त्या व्हिडिओमध्ये दाख ते दाखवू लागला तिथल्या जमा झालेल्या लोकांना.
म्हणजे हा डुप्लिकेट रजिस्ट्री केली त्यांनी.
हा हा ही डुप्लिकेट रजिस्ट्री केली त्यांनी आणि ती लोकांना दाखवू लागला.
तुमची रजिस्ट्री कोणची आहे?
आमची रजिस्ट्री आमची रजिस्ट्री ही एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनच्या रजिस्ट्री आमच्या आणि ह्या ओरिजिनल आहे आणि तो ते डुप्लिकेट दोन हजार बावीसला करून आला आणि त्याच्या सगळ्या चतुर्सीमा सगळ्या फ्रॉड करून त्यांनी तिथं एका कोर्टाचा कागद आणला आणि आमच्या महिलांना मारू लागला, तुम्ही वावरातून बाहेर व्हा, ही सर्व जमीन आमची आहे.
एकूण किती एकर जमीनवर ते jihad यांचे असे कब्जे?
हा एकूण तिथं आमची सव्वा बारा एकर जमीन आहे आणि ते येऊन तिथं हे हे करू लागले की हे सगळं क्षेत्र आमचं आहे, तिथं माझ्या भावाचं घर आहे, तिथं आमच्या गुरांचा गोठा आहे, खालीून ते आम्ही
तुम्ही मध्ये मध्येसाठी कुठे कुठे धाव घेतलेली?
हा म मदतीसाठी आम्ही विभागीय आयुक्ताकडे अर्ज टाकला, जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज टाकला आणि करमाड पोलीस स्टेशनला टाकला, आय जीकडे गेलतो, एस पीकडे गेलो आणि म नंतर बागडे साहेबाकडे गेलो.
झालं की काही मदत?
कोणतीही मदत आम्हाला मिळालेली नाही.
आता काय मागणी तुमची?
आणि आता एक बाबा हे आमच्यावर अन्याय झालेला आहे, पण हे आमच्या ओरिजिनल रजिस्ट्री असून जर ही भारत
तुम्ही किसान परिवारातून आहे, काय झालं प्रकरण?
आम्ही शेतकरी कुटुंबातून आहोत. माझं नाव तेजश्री मच्छिंद्र वाघ. माझं लग्न दोन हजार तीनमध्ये झालं आणि आमची जी स जमीन आहे माझ्या दिराची माझी नूर हॉस्पिटलच्या बाजूला जालना औरंगाबाद रोड टच, तर तिथे आम्ही ब कित्येक वर्षापासून शेती करतो आहे. माझी जाऊ आम्ही सगळे शेतात राबतो. यापूर्वी आमच्या सासूबाई तिथे राबत होत्या, पण अचानकच काही लोक तिथे घुसले, काही मुस्लिम महिला आणि काही माणसं. आम्ही त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आम्हाला डॉक्युमेंट्स दाखवले, आमच्याकडे रजिस्ट्री आहे, ही जमीन तुमची नाही. आम्ही त्यांना सांगितलं की ही जी बॉर्डर आहे आमची, त्या त्या बॉर्डरपासून तर त्या रस्त्यापर्यंत संपूर्ण जमिनीचे आम आम्ही मालक आहे आणि तुम्ही अचानकच कोणती जमीन घेतली, तुम्हाला ही जमीन कोणी विकली, तुम्ही कशाच्या आधारावरती ही जमीन आमची आहे असं म्हणताय. तर त्यांनी आम्हाला मारहाण केली. आम्ही तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांनी लवकर तक्रार नोंदवली नाही. एकशे बारावरती फोन केला, तिथे काम करत असणाऱ्या महिला धावल्या आणि मग त्यांनी आम्हाला सोडवलं. तर त्यांनी एकशे बारा नंबरवरती फोन केला. आम्ही पोलीस डिपार्टमेंटचे काही लोक आले, पण त्यांनी तिथे स्पॉट पंचनामा घेतला नाही. उलट तुम्ही गप्प बसा, हे तुमचं कोर्ट मॅटर आहे आणि आम्ही जमिनीच्या मॅटरमध्ये पोलीस डिपार्टमेंट हस्तक्षेप करू शकत नाही, त्यांच्याकडे कोर्टाची कागदं आहे. आणि ती व्यक्ती पण कागदं वरती दाखवत होती आणि म्हणत होती की आमच्याकडे कोर्टाची स्टे ऑर्डर आहे आणि तुम्ही आम्हाला विरोध करताय तर कोर्टाचा अपमान होतोय, पोलीस तुमची कंप्लेंट घेणार नाही, कोर्ट ऑफ कंडेम होतं आहे, कोर्टाचा अपमान होतो आहे. आमच्या तर काहीच लक्षात आलं नाही. तिथे असणारे काही लोक असे भाडेतत्वावरती आणलेले होते की ते नेहमीच कुठे ना कुठे काहीतरी असे उलटे सीधे कामं करतात. आम्हाला समजलं नाही. त्यांनी माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र घेतलं, धरलं, हाणण्याचा प्रयत्न केला. माझ्या महिला तिकडून धावत आल्या, माझी जाऊ धावत आली, त्यांनी आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केला. आणि मग सगळं मॅटर थोडंसं शांत झाल्यानंतर आम पोलिसांना फोन करूनही पोलीस जा जाय मोक्यावर आले नाही, जाय मोक्यावर पंचनामाही झाला नाही. शेवटी मी पोलीस स्टेशनला गेले तर त्यावेळेस तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना मी विनंती करत होते की माझी तक्रार नोंदवा, तर एखाद्या चोराला देतात तशी ट्रीटमेंट त्या लोकांनी आम्हाला दिली. आम्ही काही एखादे क्रिमिनल असल्यासारखं त्यांनी आम आमच्यासोबत ट्रीट केलं. मला कळलं नाही आहे की माझा ॲक्च्युली गुन्हा काय. मी माझ्याच शेतात मला जर बाहेरचे लोक येऊन मारताय तर पोलीस प्रशासन इतकं निष्काळजीपणाने कसं वागू शकतं?
कोणाचे नाम समोर आले तुमचे?
नाही, पोलीस प्र प्रशासनामध्ये ढाकणे म्हणून एक
नाही नाही, पोलीसचे नाही, ते कब्जा करणार ते मुसलमानाचं.
व्यक्ती आहे. त्यांचं नाव आहे, त्यांचे त्यांचे ते डॉक्युमेंट्स, फ्रॉड डॉक्युमेंट्स त्यांनी तिथे आणले. युनुस खा, अजीज खा पठाण ह्या व्यक्तीचे ना नातेवाईक आहेत ते. आणि हे हे प्रकरण आमचं न्यायालयात प्रलंबित असताना त्यांना कोणी ताबा घेण्याचा अधिकार दिला नसताना केवळ पोलिसांच्या मदतीनं आणि पैशाच्या जोरावरती लोक आमच्या शेतात घुसलेले.
Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.